पोलादपूर नजीकच्या काळात अजून मोठे पक्षप्रवेश होणार. पोलादपूर तालुक्यातील साडे मोरसडे आणि वडघर बोरघर येथील असंख्य शेकाप कार्यकर्त्यांनी केला आजी माजी सरपंच उपसरपंचसह शिवसेनेत जाहीर प्रवेश. संसदरत्न शिवसेनेच्या कार्यप्रणालीवरती विश्वास व्यक्त करत पोलादपूर तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला लागलेली गळती थांबण्याचे नाव काही घेत नाही. एकामागून एक शेकापला शिवसेना झटके देत आहे. त्यामुळे 5 वर्षापूर्वी एका जिल्हा परिषद सदस्य, एक पंचायत समिती सदस्य व 4 ग्रामपंचायती असे अस्तित्व करणाऱ्या शेकापचे अस्तित्व पोलादपूर तालुक्यात नाममात्र होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सर्वत्र होत आहे. शिवसेनेच्या माध्यमातून महाड, पोलादपूर, माणगाव येथे प्रत्येक गाव, वाडी, वस्ती व शहरामध्ये झपाट्याने होत असलेला विकास सर्व स्तरातील व पक्षातील लोकांना आकर्षित करणारा ठरत आहे. या कापला लागलेल्या गळतीमुळे शेकापचे नेते चांगलेच अस्वस्थ झाले असून पोलादपूरमधील एकापाचे पदाधिकारी निरुत्तर झाले आहेत. नजीकच्या काळात उद्धव ठाकरे गट, काँग्रेस शाखा व इतर पक्षातून अनेक मातब्बर पदाधिकारी व कार्यकर्ते आमदार गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याने सर्वच पक्षांपुढे शिवसेनेकडे वाढता ओघ थांबवण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे.